ओ golu dada, अहो इथं ब्रेकिंग न्यूज आहे.
आला लवकर ने, मला पण आत्ताच कळती.
आ,
अरे काय सांगत तात्या, बरं आहे का? हा हा चाललोय. ए तुझे थांब थांब.
काय रे?
अरे हार मंगलसूत्र कशासाठी रे?
अरे काय गोळ्या, तुला माहित नाही काय कायसाठी लागते? शुल्लक शुल्लक गोष्टीवरून हटकीत असतो जाता येताना.
आईला, हार मंगलसूत्र आईला म्हणजे आज दुसरे आहे ना शंभर टक्के लग्न करीत असते. ही बातमी आहे ना गावात जाऊन सांगितली पाहिजे. ए दुसरं लग्न करतोय. ए, बायको बाहेर ये, बाहेर ये बायको लवकर. अगं उरक लवकर, आपल्याला जायचंय. अं, नवीन कपडे बिपडे घाल, मस्त मेकअप बिकअप कर.
का हो, काय झालं? का काय करताय एवढी?
अगे त्या तुषारचं लग्न आहे.
तुषारच?
हा.
अयो, आणि कधी ठरलं लग्न?
अगं ठरलं कशाच, बहुतेक पळून जाऊन करणारे वाटत लग्न.
पळून जाऊन?
हा.
अन कोणासोबत चाललाय पळून?
अरे त्या पूजी सोबत.
पूजी?
हा.
हो बघा, आपल्याला तर माहित बी नाही त्याचं लग्न आहे ते.
अगं आता पळून जाऊन लग्न करणार म्हणल्यावर अख्ख्या गावात बोंबलं सांगन का तो, मी लग्न करणार आहे, मी लग्न करणार आहे.
हा ते बी म्हणा.
बरं तू उरक, मस्त साडी बिडी घाल, मेकअप कर, मस्त फोटो चांगले आले पाहिजे आपले, एक नंबर.
हा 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 चालतंय चालतंय.
हा हे बघ मी पुढे गावात जातो, तू मागून उरकून ये.
हा मग कुठे यायचं पण?
मंदिरापाशी ये ना.
बरं बरं चालतंय चालतंय, आवरते, छान साडी घालते मस्त.
हा येऊ का? हा.
ओ golu dada, अहो इथं ब्रेकिंग न्यूज आहे.
आला लवकर ने, मला पण आत्ताच कळती.
आ,
ए करणे थांब थांब. ए पूजा इकडे इकडे इकडे. कुठे चालली?
मंदिरात.
आईला golu dada, तुम्ही म्हणलं होतं ना ते शंभर टक्के खरंय. चला.
चल चल. ए,
golu dada, बरं झालं तुम्ही मला सांगितलं. अहो ह्या लग्नात बावकी नसेल तर लग्न होणार नाही.
अरे, म्हणून तर आलो ना आपण बांड्याकडे.
त्या बावकीला सांगितलं पाहिजे.
चल
हा, अहो बावकीचं लय काम असते आज. आ, एका म्हणजे पाहुणं बोलावायचं, त्यांना आहेर बिर द्यायचं. ए बांड्या बाहेर ये.
बाहेर ये बांड्या लवकर.
काय रे,
अरे तुला काय खबर बातमी असते का नाही रे गावातली?
काय झालं बाबा? बाबा
अरे तुझ्या भावकीचं लग्न ठरलं ना.
भावकीचं लग्न?
हा.
कुणाचं लग्न?
अरे ते तुषारचं लग्न ठरलंय.
तुषारचं
हा
आ, ठरलं नाही करणार आहे तो आज.
हा.
करणार?
हा.
आईला कुणाचं एवढं नशीब फुटलं बाबा?
अरे कुणाचं काय म्हणतो, ते पूजी सोबत लग्न करणार आहे.
पूजी सोबत?
हा.
नाही नाही नाही, मला हे लग्न मान्य नाही आणि मी लग्न होऊ बी देत नसतो.
अरे बांड्या, भावकीचं चांगलं होतंय तर होऊ दे ना, तू कशाला आडकाठी आणतोय? हे बघ एखादाच येल जर मांडवर जात असेल ना तर जाऊ दे ना, तू कशाला सुकवतोय त्याला?
अरे गाव मला काय ठेवीन, गाव नाव ठेवीन, नाव पचा पचा थुकन तोंडावर माझ्यावर, माहिती का? म्हणेन बघा मोठेच राहिले तसंच संड्याची संड्या बारकेच लग्न करायला लागले. या का मला हे लग्न मान्य नाही कडे. हा
करण्या ह्यो काय तसं ऐकायचं नाही गाडव, याला सरपंचाकडे घे.
आईला. सरपंच चल
चला ना सरपंचाकडे चला ना.
चल
सरपंच सरपंचाला मी विचारतो ना मी.
चल चल लवकर. हा चल.
हा मोठा ठेवलाय तसाच आणि बारकेचं लग्न करायलेत
चल.
हा चल चल सरपंच चल.
म्हणून. चला.
हो सरपंच, या भांड्या सांगा की.
आता त्याला काय सांगायचे?
अहो किती बावकीचा वाद असला तर शुभ कार्याला बावकी साथ लागते का नाही?
अरे काय नाही, हा काय प्रश्न आहे का? अरे भावकीशिवाय कार्यक्रमाला शोभाच येत नाही.
हा.
अहो ते दुसऱ्याचं लग्न होतंय तर हे म्हणते मला मान्यच नाही.
अयो, आणि तो दुसऱ्याचं लग्न कधी ठरलं?
अहो, ठरलंय कशाच, ते पळून जाऊन लग्न करणार आहे.
पळून जाऊन लग्न करणार आहे?
हा.
कोणासोबत?
कुणासोबत काय, ते पूजी सोबत.
त्या रंगाच्या पूजेसोबत जाणार आहे का?
हा.
सरपंच मला एक गोष्ट सांगा तुम्ही, हे बघा मोठा असा संड्याची संड्याच ठेवायचा आणि बारक्याचं लग्न लावायचं, अहो गाव नाव ठेवीन नाही आणि.
अरे ते बरोबर आहे तुझं, पण तिच्या जर मनात असेल ना तर तिच्या आईबापाला सांगितलं पाहिजे ना गोळ्या. हा मला सांग, असं जर पळून जाऊन लग्न केलं तर गावची बदनामी होईल आणि तिच्या आईबापाची किती इज्जत जाईल बरं.
होय.
हा तिला जर करायचं असेल ना तर आपण आहे ना तिच्या आईबापाला सांगू आणि धुमधडाक्यात लग्न लावून देऊ.
हम्म. म्हणजे अडवायचं का त्याला?
हा
आडवाच लागेल ना.
चालेल चला मग अडवू त्याला लगेच.
कुठं भेटन त्यो?
आता त्याला शोधावं लागेल.
शोधावं लागेल ना.
हा.
अरे मग वेळ कायला लाविता, चला.
चला.
चला चला.
चला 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 लवकर.
हा
पण मी होऊ देत नसते लग्न. तुषार, ए तुषार उतर खाली. हे लग्न मला मान्य नाही, हे लग्न मी होऊ देत नसतोय.
तुला पळून जाऊन लग्न अजिबात करू देणार नाही.
गावाचं नाव बदनाम होईल, मी असं होऊनच देणार नाही.
अरे पण काय, कोणाचं लग्न आहे?
अरे कोणाचं म्हणजे काय, तुझंच अन?
पाहिला माझंच लग्न आहे आणि मलाच माहित नाही.
मग तो लग्न नाही का?
नाही.
ए गोळ्या, काय रे हे, तू तर म्हणतोय दुसरा लग्न करणार आहे.
अहो सरपंच थांबा तुम्ही. दुसऱ्या सकाळी नाही का मी गावात चाललो होतो तेव्हा तू भेटला होता ना मला, तुला विचारलं हे मंगळसूत्र आणि हार कशाला, तर तू म्हणलं नाही का अरे गोळ्या तुला एवढं साधं समजत नाही का, मंगळसूत्र आणि हार कशाला लागतं ते?
हा.
मग मला माहितीये मंगळसूत्र आणि हार कशाला लागते. मंगळसूत्र नवरीच्या गळ्यात बांधला आणि हार नवरीच्या गळ्यात टाकायला.
अरे गोळ्या, ते लग्नाचा काही विषय नव्हताच. ते मंगळसूत्र आईचं होतं, ते तुटलं होतं, सोनाराका गाठा येईल तर तेव्हा घेऊन येत होतं ती. आणि हार काय लागत होतं, मंदिरात चाललं होतं, आपल्या देवाला हार चढवा म्हणलं.
अ- हे.
हार देवाला घालायचा चालवलाय ना?
हा.
बरं ठीक आहे, तुझा मंदिर.
अरे मग असं सांगायचं ना व्यवस्थित तिथं.
मग तुला कळाय नको का साध्या गोष्टी?
काय गोळ्या अर्धवट ऐकतो का? हा आणि नुसती लोकांची धावपळ करायला लावितो. आता ह्यो का भांड्या, याचं लग्न होत नाही आणि हा काय म्हणतो गावचं नाव बदनाम होईल. आता गावचं नाव बदनाम व्हायचं आणि याचा लग्नाचा काय संबंध?
काहीच नाही संबंध.
कधी कळायचं याला सांग बरं.
ओ ऐका ना, माझ्याकडनं चांगली साडीच नाही बघा लग्नात घालण्यासारखी. घ्यायची का नवीन साडी एखादी?
अग बायको इथं अख्खं लग्न मोडलं आणि तू साडीवरच गुंतलीस का अजून? आणि तुला कशाला पाहिजे साडी?
अहो लग्नात घालायला सगळ्या साड्या कोणत्या ना कोणत्या लग्नात घालून झाल्या आता.
अ, तू जा घरी, अ, मी येतो घरी. चल.
म्हणजे लग्न नाही?
हा चल चल सांगतो तुला, चल.
अयो.
मग बंडू शेठ लय तान तान करीत होता, लग्न होऊन देणार नाही, लग्न होऊन देणार नाही.
हा
अरे लग्न जमलंच नाही तर होऊन कुठून?
जमलं असतं तरी मी मोडलं असतं.
होय ना?
मग खुश खुश हो.
बरं आता खुश ना? हा निघा मग आता. हा.
करण्या सगळी निघून गेली आणि आपणच राहिलो इथे बिनकामाचं.
हा? काय
का आपल्याला काम नाही का रे?
लय काम आहे.
नुसतं याच्या मागे पळ त्याच्या मागे पळ, याचं मिटव त्याचं मिटव. हा
चला मला पान धरायचे.
चला आपलं. आयला करण्या लय दमल्यागत झाले रे, जरा पडतो मी गडीभर.
हा. वाटतं का सरपंच?
हम्म हा
काय म्हणा पण तुम्हाला गॉगल आहे लय भारी दिसतो.
हा गॉगल ना, हा गॉगल तसा आहे करण्या, पण करण्या हा गॉगल झालाय जुना, सात आठ वर्ष झाले.
हा
एक नवीन मार्केटमध्ये ना मॉडेल आले.
हा.
हा विचार चालला एक नवीन गॉगल घ्यायचा.
आणि मग ह्याच काय करायचं?
याचं काय बघू. बरं पडू का मी जरा गडीभर, लय अंग दुखात आहे रे.
हा पडा. बरं बरं. झोपले का सरपंच?
हा.
झोपा मग काय. हा आयला लयच भारी दिसते. तसं पण सरपंच आता नवीन गॉगल घेणार आहे. हा गॉगल मीच वापरतो. आयला लयच भारी दिसते.
आईला करण्या खिशातले पैसे बी सगळे संपलेत राव.
हा
काय काम नाही काय नाही राव, पैसाच नाही राव जवळ आता.
चलते एका टायमात तंगी, नंतर येईल पैसे, त्याच्यात काय जावा.
हम्म हम्म
हळूहळू पैसा आता आहे पैसा जात आहे.
हाँ वही तो है बात. ए, लेकिन आई बघू. ए ए अरे इथं सरपंचाचा गॉगल आहे
ए हळू ए तुटेल. हा सरपंचच आहे.
आणि तो कसं काय आणलास?
ते सरपंच म्हणले नवा गॉगल घ्यायचा आहे म्हणून ते झोपले, म्हणून मी आणला जुना गॉगल उचलून.
नवा गॉगल घ्यायचा होय सरपंचाला?
हा
आईला राव लयच भारी दिसतोय राव. हा, बघू. आईला करण्या या गॉगलकडे बघून मला एक आयडिया आली बाबा,
हा का आता आयडिया तुझ्याकडे?
पैसे कमवायची आयडिया.
पैसा किती येतं रे याचं?
हो येतो वय.
हा
या गॉगलचं बघ नाही नाही म्हणलं ना तरी चार पाच हजार रुपये येतील बघ. चार पाच हजार रुपये कसे बी.
चार पाच.
हो
मला किती देशील?
अर्धे अर्धे घेऊत ना.
बरं चालतंय.
हा
हा मग आता कुणाला विकायचा, काय विकायचा, कसा विकायचा?
चल बघू कुणाला तरी ऐकू.
चल मग.
हा चल. आईला. भारी गॉगल आहे राव. ना ना काय बघताय?
गाय गाय गाय.
आम्हाला माहिती ना तुम्ही गाय बघताय का रंजाबाई बघताय ती.
ओय काय पण नको बोलूस बरं का.
अरे आम्हाला तुमचे सगळे किस्से माहिती तर तुमचं झगाट होतं का ना रंजाबाई?
गप गप गप.
खरं सांगा. आ
होत होत होत.
होत ना मग.
ए पटली का तुम्हाला रंजाबाई?
हा. दहा वर्ष झाले पट्टी ते पटनाच.
पटा ना होय. आता माहेरून आली का?
आले आले दोन दिवस झाले, दोन दिवस.
आली ना? मग तुम्ही जेवले बिवलेत का घरी जाऊन? काय काही इथंच अशी राखण.
बाकीचं नको काय बोलूस.
आ- आ, ब- बरं तुम्हाला त्या रंजाबाईला पाठवायचंय का?
पाठवायचे ना.
पाठवायचंय ना? माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय?
हा
आयडिया ना एक वस्तू आहे, वस्तू.
होय.
हा दाखवते वस्तू.
यो का गॉगल, यो का
गॉगल सारखा गॉगल.
<laughs> गॉगल सारखा गॉगल आहे. सांग सांग त्यांना सांग.
ओ ना ना, अहो हे गॉगल जर घातला ना सगळं आरपार दिसत.
हा हा. होय.
हा.
तुम्ही जर गॉगल घातला राजाबाई बघितलं, राजाबाई काय दिसेल? हा अं,
आर पार दिसल.
आईला लय मजा येईल.
अय, लय मजा. असा गॉगल आहे असा.
बघू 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 बघू.
अय, हा. नाही हा पैसे
पैसे द्यावे लागते त्यासाठी.
किती?
दीड लाख.
दीड लाख.
नाही रे, एवढं नाही ना माझ्याकडे.
मग किती तुमच्याकडे?
हम्म.
किती?
वीस हजार आहे फक्त, वीस.
वीस हजार.
जाऊ दे आता, तुम्ही आपल्याच म्हणून देऊन टाकतो, द्या वीस हजार.
पण दिसणार ना?
शंभर टक्के गॅरंटी नाही का? बरं चला चला.
धर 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 धर.
मग गॉगल का साधा सुद्धा आहे का गॉगल?
हाय हाय. कालच आणल्यात, कालच आणल्यात. हे मोजून घे.
बर नाही मग विश्वास आहे ना तुमच्यावर.
हा.
दे, तुझ्या हाताने दे.
हा.
दे.
आता आता घालू का?
हा, नाही नाही आता नाही, रांजाबाईच्या समोर गेल्यावर घाला, आता नका घालू.
हम्म. हम्म.
आता घातला तर आम्ही तुम्हाला आरपार दिसतात. बघायचं का तुला आरपार? ए, बघ, घाला गॉगल,
ए, नको ए.
अय, नको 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 नको.
घाला घाला गॉगल. नका ना? मग जाऊ का?
जा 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 जा.
चला
मी मी बघतो. जा.
बरं बघा बघा रा- रांजाबाईला.
बरं बरं बरं. हम्म, पाडाला पिकलाय आंबा, अगं नीट बघ, पाडाला पिकलाय आंबा, अय पाडाला पिकलाय आंबा, अगं नीट बघ.
नाना काय लय खुश खुश मामला दिसतोय आज.
आज लय खुश आहे आणि जाम खुश आहे.
होय, गॉगल घेतला काय नवीन?
हा. घेतला ना नवीन गॉगल. हा, अरे त्याला डेंजर आहे, तू घेऊ नकोस.
होय बघू.
आता माझ्या शेवकुणाला द्यायचं नसतो, त्याला डेंजर डेंजर दिसतंय.
अहो, थांबा घालून बघू द्या मला. बघू द्या की मला.
काय काय दिसतंय?
सगळंच दिसतंय, भारी दिसतंय नाना.
अरे अरे अगं अगं आणि काय आणि काय आणि लवकर आण. तुझं काय काम आहे तू कर जा. हे गो हा?
अयो नवीन गॉगल घेतला तर लागले की शायनिंग मारायला.
अगं तसं म्हण, हे गॉगल घेतला माझं वाटोळं झालं, तू तू म्हणते सगळं दिसलं, तू जा जा जा, मला जाऊ दे. अरे काय रे गॉगल नाही काय जे पाहिजे ते नाही दिसत, दुसऱ्याला घेत.
अयो, काय माणूस आहे आता, गॉगल घातल्यावर दिसणारच की सगळं. काय बोलते तर लागली शायनिंग मारायला.
काय करते पूजा?
फोटो काढते.
हा काय काढले का?
नाही ना रे तुषार, फोटोच येत नाही चांगले.
हा का, त्यासाठी फोटोग्राफर लागतो. मी काढू का ते फोटो?
हा काढ ना.
याच कॅमेऱ्याने काढू बरं पुढच्या.
हा.
हा, आला का? आता आपल्या दोघांचा काढू जरा.
हो.
ओय पोरांनो,
काय हो नाना?
काय करता?
काय ना फोटो काढीत होत जरा.
फोटो काढता होय?
हा
हा, तुझ्या गॉगल आहे का?
आहे ना माझ्या गॉगल.
चांगला आहे ना?
हा एकदम भारीतला.
हायला. आजकाल पोरांचं लगेच जमत आहे गॉगल. आम्ही दहा वर्ष झालोय लाईन मारतो काय जमाना. आता माझं पण जम जातो रांजा बायकच जातो.
अरे नाना एक नादिक माणूस आहे, काय बोला ते नानालाच कळत नाही.
हा ना.
बरं काढायचेत का अजून?
हा काढ ना.
काढू काय?
पाडाला पिकलाय आंबा, अगं नीट बघ, पाडाला पिकलाय आंबा, पाडाला पिकलाय आंबा.
अ, काय ना ना लय खुश.
<laughs> अहो लय जाम खुशी आता काय सांगायचे. हा
आईला कोणता सीझन आहे तुमचा? पाडाला आंबा पिकलाय वा.
आता मग काय करणार, आता आंबाच पिकायला लागला बघ आता.
काय गॉगल घेतला काय?
हा हा नको, लय डेंजर आहे, लय डेंजर आहे.
हा बघू.
अहो देव डेंजर आहे, माझ्याशिवाय कुणाला द्यायचा नाही, डेंजर आहे.
अहो असू द्या डेंजर. होय ना ना एक मिनिट हा.
हा हा अहो घेऊ नका ना भाऊ सरपंच साहेब, तुम्हाला घालू नका.
अहो ना ना हा माझा गॉगल आहे हा.
नको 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 नको, ह्या आतून आरपार दिसतंय, घालू नका, आरपार दिसतंय.
ह्या गॉगल मधून आरपार दिसतंय. अहो नाना मला चांगलं माहिती आहे, हा गॉगल माझा आहे, याने काय आरपार नाही दिसत.
अहो नाही सरपंच तुमचा तो गॉगल.
अहो नाना माझा गॉगल आहे का?
हा काय कुठलीही वस्तू दिसली की माझीच चांगलं, माझीच माझीच, जे चांगलं दिसेल ते माझं.
माझा गॉगल मला ओळखत नाही का? अहो सात आठ वर्ष झाले मी गॉगल वापरतोय, साऱ्या गावाला माहिती आहे.
आता तुम्ही गॉगल घातला, तुम्हाला काय दिसलं नाही?
आणि मग अहो डे नाईटचा गॉगल आहे नाना तो, उन्हाचा त्रास होतो म्हणून मी वापरतो.
तुम्हाला काय दिसत नाही?
अहो दिसतं की मला सगळे दिसतंय, झाडं दिसत्यात, तुम्ही दिसताय.
आयला
काय?
शर्ट लाल आहे,
हा
जीन्स पॅन्ट पण आहे,
हा
आयला बूट पण आहे मळाल्याला.
आता यायला म्हणजे तुम्हाला काय म्हणायचे काय? गॉगल लावल्या काय होतं?
गंडलो मी, गंडलो, गंडावलं मला.
कोणी
आता कोणी अरे बंड्यानी करण्यानी काय सांगायचे, आता वीस हजार रुपयाचा गॉगल घेतला मी.
म्हणजे आमच्या करण्या कोण गॉगल घेतला?
आणि मग काय,
अरे तरी मी दुपारपासून म्हणतोय मा गॉगल कुठे गेला, मा गॉगल कुठे गेला, द्या इकडे मा गॉगल, तुम्हाला कळाय पाहिजे. साडेसहा हजार रुपयाचा गॉगल वीस हजार रुपयाला घेतला गॉगल. काय ना ना
अहो ते म्हणले दीड लाखाला, म्हणले भेटतोय वीस लाखाला, दिसतोय आरपार. कायच चांगलं गांडवलं मला बरं का.
म्हणजे आरपार दिसतंय त्यांनी तुम्हाला असं सांगितलं म्हणून तुम्ही घेतला का?
हा ना, आणि तुम्हाला माहिती आहे ना रंजाबाईचं माझं जंगाटे किती वर्ष झाले, तेव्हा म्हणलं घ्यावा माझ्याने.
हम्म हम्म ना ना तुम्हाला चांगलंच पोरांनी गांडावलंय, भेटा आता त्यांना. जाऊ का?
जा मग आता काय लागला चुना आम्हाला, जा बघू तुम्ही काय करायचं.
हा हायला आरपार दिसत आहे. काय पोर आहे बाबा, येडीच पोर आहे.